मुंबईमध्ये रात्रीपासूनच पाऊस सुरू आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट तर काहींना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत रात्रीपासून पाऊस सुरू आहे तर काही ठिकाणी रेड अलर्ट तर येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
अरेबियन सीमध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र ॲज अ डिप्रेशन म्हणून रत्नागिरी आणि दापोलीच्या जवळ आज क्रॉस करण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला रेड अलर्टसुद्धा जारी केलेला आहे, जिथे काही ठिकाणी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल वाढण्याची शक्यता आहे. सोबतच सातारा आणि कोल्हापूर या डिस्ट्रिक्टला सुद्धा घाट रिजनसाठी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलचं फोरकास्ट दिलेला आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर मुंबई, ठाणे, पालघर यासाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. मान्सूनविषयी मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि सोबतच दुसरे दोन ते तीन दिवस कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे.
कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट दिलंय ते आपण पाहूयात. मुंबई, ठाणे, मुंबई, पालघर या जिल्ह्यांना येलो अलर्ट, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केलाय.